धुळवड साजरी केली आणि दहावीत शिकणाऱ्या चार विद्यार्थ्यांना काळाने नदीत गाठलं. अंगाला लागलेला रंग धुण्यासाठी ही मुलं नदीला गेली होती. मात्र पाण्याचा अंदाज आला नसल्याने एक जण पाण्यात बुडला. त्याला वाचवण्यासाठी तीन मित्रांनी जीवाची बाजी लावली, पण पाण्यापुढे तिघांची ताकद अपुरी पडली आणि काळाने संधी साधली. या डोहात चौघांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला आहे. ही घटना बदलापूर शहरामध्ये काल दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडली आहे. आर्यन मेदर वय पंधरा, आर्यन सिंग वय सोळा, सिद्धार्थ सिंग वय सोळा, ओम तोमर वय पंधरा, चौघेही राहणार चामटोली गावाजवळील पोद्दार गृह सोसायटीमध्ये. धुळवडीमध्ये खेळणाऱ्या रंगातून जीवनात देखील रंग भरले जातात अशी आख्यायिका आहे. परंतु कधीकधी काळाला असे रंग बघवले जात नाहीत आणि निष्पाप तरुणांच्या जीवनात रंगाचा बेरंग करून टाकते. येणाऱ्या सतरा मार्च रोजी दहावीचा शेवटचा पेपर होता, पण मध्येच सुट्टी असल्याने दहावीतील विद्यार्थ्याने धुळवड साजरी केली. अनेक रंगाचे रंग अंगावर तोंडावर पडल्याने या मुलांच्या एका टोळक्याने उल्हास नदीत आंघोळीला जाण्याचा प्लॅन केला. सगळेजण आंघोळीसाठी पाण्यात उतरले, मात्र एक जण डोहातील पाण्यात बुडू लागल्याने इतर मित्र त्याला वाचवण्यासाठी पुढे गेले. मात्र यातील तिघेजण याच डोहाच्या पाण्यात बुडाले. इतर मुलांनी मदतीची हाक दिली, पण तोपर्यंत उशीर झाला होता. यामध्ये चौघेही पाण्यात बुडाले होते. काल सायंकाळपर्यंत शोध मोहीम राबवून चौघांचेही मृतदेह बाहेर काढण्यात यश आलं. या घटनेने संपूर्ण बदलापूरवर शोककळा पसरली होती.